दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील उपकेंद्र निगडोळ येथील औषध निर्माण अधिकारी चव्हाण यांच्या विरुद्ध आरोग्य अधिकारी दिंडोरी यांना निवेदनाद्वारे मनसेकडून तक्रार करण्यात आली आहे. दिंडोरी तालुक्यातील निगडोळ येथे कार्यरत असलेले औषध निर्माण अधिकारी प्रमोद शिवाजी चव्हाण हे वारंवार ड्युटीवर असताना मद्यप्राशन करून कार्यरत असल्याचं दिसून येत होतं. 20 मार्च रोजी सायंकाळी ते ऑन ड्युटी असताना दारूच्या नशेत होते. त्यावेळी त्यांची वैद्यकीय तपासणी देखील शासकीय रुग्णालय दिंडोरी येथे रात्री 10 वाजता करण्यात आली होती. मात्र त्यावेळी देखील कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. तसेच पुन्हा 10 ऑक्टोबर रोजी देखील चव्हाण हे ऑन ड्युटी दारूच्या नशेत आढळले व त्यांच्या ओळखपत्राची मागणी केली असता ओळखपत्र देखील ते दर्शनी भागावर लावत नसल्याचं आढळून आलं. म्हणून प्रमोद चव्हाण यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून करण्यात आली आहे. या निवेदनावर दिंडोरी तालुका अध्यक्ष नामदेव गावित, रोशन दिवटे, नंदा कराटे, किशोर मोरे आदींच्या सह्या आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.